सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण तालुक्यातील वडजी येथे शेतात कापूस वेचण्यासाठी गेलेल्या महिलेवर बिबट्याने अचानक हल्ला करून जखमी केल्याची घटना दिनांक 21 गुरुवार रोजी घडली आहे. दरम्यान रेणुका विठ्ठल वीर असे जखमी महिलेचे नाव असून बिबट्याने केलेल्या हल्ल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी जखमी महिलेस पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी वन विभागाने पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्याकडून होत आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.